तर तिकडे रत्नागिरीत सध्या वेगळंच राजकीय समीकरण जुळलंय. रत्नागिरीच्या चिंचघरमधील कार्यक्रमात शिंदे गटाचे नेते Ramdas Kadam यांनी मनसेच्या वैभव खेडेकर यांना पक्षात येण्याची जाहीर ऑफर दिली आहे. या कार्यक्रमात शिवसेनेचे नेते Ramdas Kadam, मंत्री उदय सामंत, मंत्री योगेश कदम, माजी आमदार संजय कदम आणि मनसेचे वैभव खेडेकर एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. त्यामुळे कार्यक्रमात राजकीय टोलेबाजी सुद्धा रंगली होती. संजय कदम आणि Ramdas Kadam यांच्यातील राजकीय संघर्षात हळूच माझं नाव यायचं, त्यामुळे रामदास कदमांच्या मनात माझ्याबद्दल गैरसमज व्हायचा असं उदय सामंतांनी म्हटलंय.
मी भैरवनाथाला जो साकडं घातलं, दोन दोन माझी मुलं जर आमदार झाली तर मला अधिक आनंद होईल ना, मला काय अडचण आहे? मला काय अडचण नाही का? पण लाकूड साकडं बदलू नका. नाही, खूप आनंद झाला मला. आणि मगाशी तुम्ही काहीतरी म्हणून गेलात मध्ये, नाही उदयजी बोलले, हे व्यवस्थित असं झालं पाहिजे. तुमच्या तोंडात मी सापडत चांगले बोललात. मी समजने वाले को भी इशारा काफी होता है. काय लोकांना कळलं असेल काय म्हणलं ते, पण फसू नका एकमेकांना, फसू नका. वैभव खेडेकर देखील माझेच काय होते, मी त्यांचा राजकीय गुरु आहे, त्यांचा देखील त्याला व्यासपीठाकडे घेऊन जाणार देखील मीच आहे, त्यांना विचारा, मी सगळं घेऊन गेलो व्यासपीठाकडे.
ज्यावेळी संघर्ष होता तेव्हा हळूच कुठेतरी माझं नाव घ्यायचे आणि भाईंचा गैरसमज व्हायचा. पण भाई, आता तुम्ही सगळे एका रांगेत आलाय, त्याबद्दल भैरवनाथाला मी धन्यवाद देतो की भैरवनाथानं तुमच्या नेतृत्वाखाली आमच्या संजय रावांना सुबुद्धी दिली आणि तुम्ही सगळ्यांनीच आमच्यासारखं भाईंचं नेतृत्व स्वीकारलं. आता भैरवनाथाची कदाचित ही देखील इच्छा असू शकते की जे व्यासपीठ इथं तयार झालेलं आहे हे व्यासपीठ तसंच्या तसं भाईंच्या नेतृत्वाखाली राहावं. वैभवजी, म्हणजे मी असं म्हणतोय.